मध्ये मी रोहित आपलं स्वागत करतोय. आज आपण आलोय नाझऱ्यामध्ये, चोपडी गटामध्ये. सांगोला तालुक्यात झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि चोपडी गट सध्या ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये सगळ्या सात गटामध्ये एक महत्वाचा गट मानला जातो. कारण चोपडी गटामध्ये अनेक दिग्गज नेते सध्या आता लढतायत ह्या उमेदवारीसाठी. दिग्गज नेते आज गावगाव फिरतायत, गावातल्या लोकांची मतं जाणून घेत आहेत, लोकांची कामं करतायत आणि लोकांपर्यंत पोहोचतायत. असेच एक तडफदार, खंबीर आणि लोकांच्या प्रत्येकाच्या मनातलं आणि घरातलं एक नेतृत्व आहे उल्हास धायगुडे पाटील. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अं, तुमचं मी InpublicNews मध्ये अं, सुरुवातीला स्वागत करतो.
धन्यवाद.
तुम्ही अनेक वर्ष ह्या राजकारणात आहात, तुम्ही अनेक वर्षापासून तुम्ही राजकारण बघताय, राजकारण तुम्ही करत असताय. लोकांची एक जनभावना काय असते या सगळ्या या सगळ्या राजकारणाकडे बघण्यासाठीची?
त्याचे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे काय, तुम्ही प्रश्न चांगला विचारलाय. राज राजकारणाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन पहिल्यांदा स्वतः जो राजकारणी असतो, स्वतःला पुढारी म्हणून घेत असतो, तो पहिल्यांदा चारित्र्य संपन्न लागतो.
हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काय ते हा त्याच्यावरून लोक ठरवतात की बाबा हा हा आपला नेता आहे.
त्याच्यावरून सगळ्या लोक ठरवतात, लोक ठरवतात,
काय त्यासाठी खूप वर्ष संघर्ष करावा लागतोय, खूप स्ट्रगल करावं लागतोय, तसं वागावं पण लागतंय.
संघर्ष करावा लागतो. <laughs> हा. बरोबर बरोबर.
दिखाव्यासाठी वागायचं नाही, ॲक्च्युली त्या माणसाच्या त्या बॉडी लँग्वेजमध्ये ते सगळं असावं लागतं.
हा हा. बरोबर बरोबर.
हा महत्त्वाचा पार्ट आहे.
हम्म, हम्म.
काय सगळ्यात मेन महत्त्वाचा पार्ट आहे की त्याच्या बॉडी लँग्वेजमध्ये लोकांच्या दृष्टिकोनातून काय आहे हे समोरच्याला न बोलता समजलं पाहिजे.
हम्म, हम्म. हा, कळलं पाहिजे. हा, आपल्या गावखेड्यातले आपण सगळे लोक आहोत, का आपला ग्रामीण भाग आहे, लोकांना एक आपला नेता आहे, आपुलकीची भावना असते लोकांना. माझा नेता हा माझा जवळचा माणूस असतो. कारण लोक आपल्या गावखेड्यात, आपण अं, ग्रामीण भागात लोक आपल्या घरात येत असतात नेहमीच, म्हणजे रात्री दिवसा लोकांना असं आपलं घर वाटलं पाहिजे. असं कधी अं, होतंय का आता सगळ्या राजकारणातल्या अं, ह्या घ- घडामोडीमध्ये
शंभर टक्के होतंय, होतंय म्हणून तर मी आज उभा आहे, होतंय म्हणून तर मी उभा आहे.
होतंय? हा.
नाहीतर आज एवढे बलाढ्य पक्ष आहेत, काय भारतीय जनता पार्टी आहे, मी त्याच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, शेतकरी कामगार पक्ष आहे, दीपक आबांचा गट आहे, बाबा हा बापूंचा गट आहे.
हो हो. हम्म. हो, खूप मोठे गट आहेत,
हे म्हणजे कायमस्वरूपी सत्तेत या तालुक्यामध्ये सत्ता म्हणजे केंद्रस्थानी असलेले हे सगळी मंडळी आहेत.
राहिलेले गट आहेत, सत्तेत राहिलेले गट आहेत ते सगळे.
काय त्यांच्यामध्ये मी आज अपक्ष लढतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काय मग अपक्ष का लढतोय, तेवढा मी परिपक्व आहे, काय तेवढा तेवढे माझ्याकडे विचार आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
काय की बाबा मला कुठंतरी शंभर टक्के जाणीव आहे काय की आपण काहीतरी यांच्यापेक्षा शंभर टक्के वेगळं करू शकतो.
हम्म, हम्म. हा. पण तुम्ही आता म्हणता की मी अपक्ष होतो. अनेक वर्ष तुम्ही भाजपसोबत काम केले, इव्हन तुम्ही लोकसभेला सुद्धा भाजपसोबत तुम्ही काम करत होता, प्रत्येकाच्या घरात आणि लोकांमध्ये तुम्ही जात होता भाजपला घेऊन. आणि मग अपक्ष लढणे तुम्हाला आता ही वेळ काय किंवा तुम्ही कशासाठी अपक्ष करताय सगळं?
पक्ष तुम्ही प्रश्न खरंच तुम्ही चांगला विचारलाय.
पक्षावर काही नाराजी वगैरे आहे का?
नाही, पक्षावरती माझा ना पक्षावरती माझा नाराज असायचा काही प्रश्न नाहीये काय, परंतु या सांगोला तालुक्यामध्ये काय जे काही पक्षश्रेष्ठी आहे काय त्यांच्यावरती शंभर टक्के माझी नाराज आहे.
पक्षश्रेष्ठी वगैरे काय तसं? हा हा हम्म
आणि त्याचं मी कारण पण सांगतो, तुम्ही प्रश्न चांगला विचारलाय.
हम्म हम्म
शेतकरी कामगार पक्षामध्ये तीन डुया माझ्या मुलाची चौथी, माझ्या मुलानेही मतदान केलंय काय, ह्या आत्ताच्या आमदाराला माझ्या मुलानेही मतदान केलंय काय.
हम्म हम्म म्हणजे चार पिढ्या झाल्या आता. हम्म हम्म हम्म
तिथली आबासाहेब असताना किंवा साहेब असताना माझी त्यांच्यावरती कोणावरती नाराजी असायचा काही विषय नाहीये काय, किंवा शेतकरी कामगार पक्षाच्या कुठल्याच माझ्याबरोबर आज असणारा वर्ग शंभर टक्के तोच आहे.
हम्म हम्म
आज शेतकरी कामगार हा माझ्यासोबत वर माझी जशी जी सगळी मित्रमंडळी आहेत, मतदार आहेत काय, ज्यांच्या मी जीवाभावासाठी आजपर्यंत मी रात्र दिवस एक म्हणजे वेळ काळ मी कधी पाहिला नाहीये काय.
शेतकरी कामगार पक्षात तुमच्यासोबत आता वर्ग आहे तुमच्यासोबत. हम्म हा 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 बरोबर.
आज त्यांच्याच पाठिंब्यावरती, त्यांच्याच एक विश्वासावरती, मग तो फक्त शेतकरी कामगार पक्षच नाहीये काय, असे इतर पक्षविरहित मी काम केल्यामुळं त्याची मला आज पोचपावती आहे.
हम्म हा हा हम्म हम्म बरोबर बरोबर.
पक्षविरहित मी ज्यावेळी शेतकरी कामगार पक्षात पण होतो साहेब काय, त्यावेळी पण मी कधी सुद्धा पक्षाची निष्ठा माझ्या सोबत होती काय, परंतु तो समोरचा व्यक्ती तो माझ्या विरोधातला आहे, त्यानं विरोधात काम केलंय म्हणून मी त्याला कधी डावललं नाही.
तेच राजकारणात ह्याच गोष्टी खूप महत्वाच्या असतात. हा बरोबर बरोबर. हा हा कारण राजकारण आहे तोच दिवस असतो सगळं.
त्याचं तो माझ्याकडं हा तो माझ्याकडे आल्यानंतर मी शंभर टक्के त्या माणसाचं शंभर टक्के मी द्यायचा प्रयत्न केलाय, शंभर टक्के.
हा हम्म हम्म.
त्यामुळं त्या माझ्यापेक्षा माझा विश्वास वाढायला कारणीभूत फक्त माझी जनता आहे.
कारण नेत्याच्या पाठीमागे जनता असणं खूप गरजेचं असतं. कारण जर जनताच नसेल तर आपण नेते कुठं आलो आपण? कारण नेत्याच्या पाठीमागे लोकच नाहीत आपल्या, म्हणजे तो नेता राहत नसतो. हे राजकारणात एक वास्तव पण आहे. तुम्ही आता लोकांची जी काही जनभावना तुमच्यामध्ये आहे किंवा या भागात आता आम्ही फिरत असतो, आम्ही ग्राउंड रिपोर्ट सुद्धा केलेत काही ठिकाणचे, आम्हाला असं वाटतं की उल्हास धायगुडे पाटील हे एक असा नेता आहे, तो नेता नाहीच आहे लोकांचं म्हणणं, तो एक कार्यकर्ता आहे. लोक म्हणतात तो आमचा नेता नाही, तो आमचा कार्यकर्ता आहे. ही लोकांच्यातली भावना असते की ती त्या भावनेला तुम्ही या लोकांसाठी काय सांगाल, तुम्ही काय मत आपल्या या माध्यमातून काय सांगाल लोकांना?
साहेब खरं आहे लोकांचं म्हणणं काय म्हणजे मी आणि मी स्वतःला समजत पण नाही कधी नेता नेता वगैरे ह्या गोष्टी सगळ्या फेकच आहेत.
तुम्ही नेता नाही लोक म्हणतात, तुम्ही कार्यकर्ता आहे. हा हा
नेता नेता कधी बनतो?
हा
ज्यावेळी तुम्ही जनमानसात येता, जनमानसांची कामं करता, बरोबर आहे, त्यांच्या नडी अडचणीला तुम्ही धावून जाता, त्यावेळी निपक्षपणे त्या माणसाची बाजू उचलता काय, तेव्हा तो नेता घडत जातो.
हम्म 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 बरोबर. हम्म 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 हम्म
तो काल उठला आला चौकात उभा राहिला म्हणून पांढरे कपडे घातले, स्टारचा शर्ट घातला काय, खाली जीन्स घातली म्हणून नेता होत नाही.
नेता होत नसतो तो. हा
ऐकून घ्या, एक प्रत्येकाची वेगळी एक ही हां, सिटी जास्त काय, त्याच्यामुळं मी लोकांमधला माणूस आहे.
बरोबर बरोबर. एक स्ट्रॅटेजी हो. हम्म.
मी आज घरातनं माझं डेलीचं रुटीन आहे, डेलीचं रुटीन आहे माझं.
हा हा.
मी सकाळी सहा साडेसहाला उठतो.
हम्म.
उठल्यानंतर पंधरा वीस मिनिटात अर्ध्या तासात माझं सगळं होतं.
हम्म.
काय, माझ्यासोबत माझा डबा असतो, माझा दुसरा हां नाही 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 माझा दुसरा कोणता व्यवसाय नाही आहे.
हम्म. हम्म. म्हणजे परत दिवसभर घरी राहतच नाही तुम्ही?
काय, माझं जे जे काय आहे मी माझ्या स्वतःच्या ह्याच्यावरती, हिमतीवरती, माझ्या मनगटावरती माझा जो व्यवसाय आहे काय, तो माझा अर्थ मुव्हिंगचा व्यवसाय आहे.
हम्म. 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 हम्म.
काय, हा तो बाजूलाच राहतो, मी निघालेलो असतो त्या कामाला. काय, पण मला येताना कोणतरी ते निघाले की बॉलिवूड पटला भेटलेला असतो, नाझऱ्यात चौकात आले की मला भेटलं, माझं काम तिथं.
<laughs>
आज माझ्या जवळजवळ दोन महिने झालं मशीन सांगोलमध्ये उभी आहे, उभी आहे.
उभे, कारण तुम्ही घरातून निघता त्या कामासाठी आणि मध्येच तुम्ही ते काम सोडून देता.
हा, आता दोन महिने झालं मशीन उभी आहे. काय, त्या ऑपरेटरचा पगार चालू आहे, सगळं चालू आहे. काय, पण तिकडं लक्षच नाही आपलं.
बरोबर
काय, परंतु मला कधीही काय लोकांच्या पुढं हात पसरायची वेळ माझ्यावर आली नाही, कधीच आली नाही.
बरोबर बरोबर.
कारण ज्यावेळी आपण कर्म चांगलं करत असतो काय, त्यावेळी परमेश्वर शंभर टक्के पाठीमागे असतो आणि तो देतो.
हा, बघत असतो आणि देत असतो. बरोबर. देत.
काय, त्याच्यामुळं मला कुठल्या गोष्टीची कधीच अडचण आली नाही.
आबासाहेब असताना सुद्धा अनेक वर्ष तुम्ही राजकारणात होता आणि आबासाहेबांची ही शिकवण आपल्याला काय मिळाली? कारण हे सगळे तुमचे विचार ते आबासाहेबांचे सगळे, यामध्ये आबासाहेब हे शिकवत होते, तर तुम्हाला अशी पर्सनली काय शिकवण आबासाहेबांनी दिली का, मिळाली का तुम्हाला?
पर्सनली म्हणल्या म्हणण्यापेक्षा शेतकरी कामगार पक्षाच्या किंवा आबासाहेबाच्या आजूबाजूला ज्या लोकांनी काम केलंय, वावरले वावरले काय, त्या सगळ्यांना आबासाहेबांचा सहवास लागला आहे.
काम केलं, राहिले. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ही अशी मंडळी तालुक्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोक आहेत. काय, आबासाहेबांच्या विचारधारा म्हणून तर आज सांगोला तालुका म्हणजे चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये त्या तालुक्याचं नाव घेतलं जातं नाव घेतलं जातं.
हम्म, हम्म, हम्म. चालेल. आहे, नाव आहे आपलं, नाव आहे आज. हो हो.
आज आशिया खंडामध्ये नाही तर पूर्ण वर्ल्डमध्ये आज आबासाहेबांच्या माध्यमातूनच या डाळिंबासाठी, डाळिंब आज युरोपमध्ये, याच्यामध्ये डेलीच्या डेली रोजचे कमीत कमी आठ दहा कंटेनर्स काय रोजचे एक्सपोर्ट होतात तिथं.
हम्म. हो हो, आपलं खूप प्रचंड मार्केट आपल्या मार्केट दिले आपण. हम्म. जातात. हो.
काय, ही काय सोपी गोष्ट नाही आहे. काय, मग ह्याला हे श्रेय आबासाहेबांचंच आहे. तर पायलोनी घालून दिलेले त्या माणसानं आणि त्या विचारावरती आज लोक शंभर टक्के त्या विचारावरती लोक आज पण हे आहेत, ठाम आहे शंभर टक्के.
हम्म. ठाम आहे, लोक हलत नाहीत त्या विचारावरती सुद्धा.
नाही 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 नाही.
आता आता सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न असा तुम्हाला विचारायला मला आवडेल की आता ह्या युती आघाड्या आपण बघतोय, नगरपालिका सुद्धा आपण युती आघाड्या बघितल्या, अनेक खलबतं झाली, आताही काही खलबतं सुरू आहेत. अक्षरशः एक एक दिवसात सांगोल्यातल्या युती आघाड्या होतात, रात्रीत सुद्धा काही गोष्टी घडत असतात.
तुम्ही आता अपक्षमध्ये तुम्हाला फॉर्म भरला, अशा तुम्हाला कोणाच्या काही ऑफर आलेत का, किंवा तुम्हाला असं कोणासोबत जायला आवडेल का? युती आघाडी जर करायची असेल तर तुम्ही कोणासोबत करू शकता, किंवा तुम्हाला काही कोणी ऑफर दिलेत का आतापर्यंत, किंवा तुम्हाला कोणी सांगितलंय का की तुम्ही आता ह्या चोपडी गटातून फॉर्म भरत असताना, तुम्ही अर्ज भरत असताना अनेक चुरशीच्या लढत चालू आहे, अर्ज माघारी घेण्यासाठी तुम्हाला असं काही कोणाचं काही बोलणं झालेलं आहे का, आले का तुम्हाला आतापर्यंत?
नाही, ते तर शंभर टक्के आहे, परंतु तुम्हाला प्रामुख्यानं एक गोष्ट मी या ठिकाणी नमूद करतो, कारण हे लोकांना, जनतेला पण या गोष्टीचं गोष्टीची माहिती असावी.
हम्म, हम्म, हम्म.
एखाद्यावर ज्यावेळी अन्याय होतो, मी म्हणतो चला ठीक आहे, मला पक्षानं तिकीट नाकारली, असे शेकडो कार्यकर्त्यांना तिकीट नाकारले जातात काय, परंतु मी एक साधं तुम्हाला म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये घडलेलं मी तुम्हाला प्रसंग सांगतो.
हम्म. हम्म. हा. हो, हो. हम्म, हम्म, हम्म.
लोकसभेला ज्यावेळी, लोकसभेच्या वेळी आम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये होतो काय, लोकसभेच्या वेळी काय घडामोडी घडल्या काय, आणि विकासाच्या मुद्द्यावरती काय आम्ही आम्हाला विचारणा केली की बाबा
हो, हो. हम्म. हम्म.
निंबाळकर खासदार साहेब निंबाळकर आहेत, रणजितसिंह दादा निंबाळकर यांचं यांनी पाणी दिले आपल्याला काय, त्यांचं काम हा त्यांचं हा तो त्यांनी पाळला काय.
हो, हा. त्यांनी जो शब्द दिला होता आपला तो पाळला त्यांनी. पाळला.
मग तुम्हाला म्हणजे तुम तुम्हाला जर आम्ही सांगितलं की बाबा तुम्हाला त्यांचं काम करायला म्हणजे करावं लागेल तुम्हाला आणि तुम्ही कराल, विचारणा केली, मी म्हटलं आम्हाला काही अडचण नाही बाबा, विकासाच्या पाठीमागे जायला काही अडचण नाही आहे, ही काय आमदारकी नाही आहे काय.
हम्म, तुम्हाला विचारणा केली गेली तशी. हा. हा. बरोबर, बरोबर. खासदार केली.
तुम्हाला सांगतो, आम्ही ज्या ज्या ठिकाणी काम केलं, मी माझ्या चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये मी प्रामुख्यानं माझ्या हातात सूत्र होती, मी काम केलं काय.
हम्म.
मी जवळजवळ चोपडी जिल्हा परिषद गटामधून तीन हजार नऊशे मतानं निंबाळकर दादांना इथून लीड दिले.
लीड दिली.
तीन हजार नऊशे मताचं लीड चोपडी जिल्हा परिषद गटातून आहे आणि संपूर्ण तालुक्याचं लीड ही चार हजार दोनशे पन्नास मताचं आहे.
हम्म.
मला हा ऐकून घ्या, ऐकून घ्या मी काय म्हणतोय, बरोबर आहे.
म्हणजे सगळं लीड इथूनच गेलं मग त्या हम्म.
म्हणजे एवढं प्रामाणिकपणे निष्ठेनं काम करून माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती जर अशा पद्धतीनं माझं तिकीट जर कट होत असेल काय, तर ह्याची दखल सुद्धा भाऊनी पालकमंत्र्यांनी घेणं गरजेचं आहे ना, याच्यावरती विचार करायला पाहिजे ना.
हम्म. हम्म. तो पहिला चांगला हम्म. बरोबर, बरोबर,
हा, आम्ही जर जीव तोडून एवढी मेहनत करून तुम्हाला आम्ही गट लीड देत असेल, माझ्या गटामुळे तुमचा तालुका लीड जातोय, या तालुका लीड गेल्यामुळे तुमची महाराष्ट्रामध्ये तुमची कॉलर टाईट होते काय.
बरोबर. होते, बरोबर.
आणि मी शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना माझे सातशे सभासद आहेत भारतीय जनता पार्टीचे
बर.
सभासद आहेत माझे काय
हम्म. तुम्ही ते तयार केले सभासद.
तयार केलेले सभासद आहेत ते. याचाही तुम्हाला कुठंच माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विचार करावासा वाटला नाही.
हम्म.
पण मी काय मागितलं होतं तुम्हाला?
हा.
मी काय तुम्हाला पैसे मागितले होते?
हम्म.
मी माझ्या कामा मी जे केलेलं काम आहे त्या कामाची पावती मला तुम्ही
द्यायला पाहिजे होते.
द्यायला पाहिजे होती.
द्यायला पाहिजे.
मला तुम्ही माझ्या फॉर्मला मी आणि मी एवढं पण स्पष्ट केलं होतं एक दोन मुलाखतीमध्ये, मला प्रश्न ज्यावेळी विचारले त्यावेळी मी सांगितलं होतं, मी अर्ज भरलाय, मी भारतीय जनता पार्टीमधून अर्ज भरलाय, दुसरा अर्ज मी अपक्षमधून भरलाय.
हम्म. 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 दोन अर्ज भरले होते.
जर माझं काम तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही माझ्या फॉर्मला एबी फॉर्म जोडा, काय, आणि माझं जर काम पक्षाचं चुकीचं असेल काय तर एबी फॉर्म जोडू नका.
हम्म. हम्म. योग्य नसेल. हा.
तुम याचा अर्थ मी चुकीचं आहे, माझं काम चुकीचं होतं, मी जे तुम्हाला तालुक्यात तीन हजार नऊशे मताचं लीड दिलं.
हम्म. जे सगळ्यात जास्त होतं चार हजार मतात, साडेचार हजार मतात.
आणि दुसरी चॅलेंजिंग गोष्ट सांगतो काय, माझ्याबरोबर काही लोकांनी पैसा लावला तर त्या पैसा सुद्धा मी जिंकलेला आहे,
हा. हो, ती पैजाची खूप चर्चा चालू होती त्यावेळेस.
आम्ही जिंकलेले आहेत, मी त्या पैसा सुद्धा मी जिंकलेला आहे.
हा.
आणि दुसरी गोष्ट सांगतो, तोच लोकसभेला तीन हजार मतांना लीड गेलेला गट, बरोबर आहे, तोच आमदारकीला आहे त्या पद्धतीनं जसा होता तसाच ठेवला.
हम्म. हम्म. हा. लीड गेलं तसा ठेवला, म्हणजे अबाधित राहिला तो गट सगळा.
शंभर टक्के आम्ही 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 दिलेला शब्द होता तो.
कारण गट फुटण्याचे खूप चान्सेस असतात तसे. गट तुम्ही शब्द देत असाल तरी कार्यकर्ते पण ग्राउंड फील्डवर पण लोक पुढे असतात त्यावेळेस, लोकांची मेंटॅलिटी वेगळी असते, लोकांची भावना वेगळी असते.
आम्ही एवढं सोपं नाही ना त्या माणसाला त्या माणसाला चेंज करणं.
सोपं नसतं. हो हो.
ऐकून घ्या, त्या माणसाची मेंटॅलिटी चेंज करून त्याचं मतदानापर्यंत पोहोचवणं काय ही सोपी गोष्ट नाहीये.
हा हा.
ही ग्राउंडला जो माणूस असतो ना, जो ग्राउंडला काम करतो ना, त्या कार्यकर्त्याला माहिती असते.
त्याला हम्म. हम्म हम्म हम्म.
एसीत फिरतो ना त्याला नाही कळत, हे एसीत फिरतो त्याला कळत नाही.
बरोबर. कारण लोकांना लोकांना आपण जेव्हा सांगत असतो तेव्हा आपल्या रस्त्यावर थांबावं लागतं, उन्हातान्हात थांबावं लागतं, गाडीत बसून लोकांना आपण सांगू शकत नसतो, लोकांना कसं समजणार त्या?
नाही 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 म्हणून तर मी काय सांगतोय, मी सकाळी सात वाजता घर सोडतो, संध्याकाळी अकरा बारा वाजता मी घरी जातो.
हम्म.
माझं काम किती आहे, माझ्या मला पोटाला जेवढं लागतंय, माझा संसार चालू आहे इतपत.
हम्म, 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 हम्म.
पण आतापर्यंत मी जेवढं कष्ट के मी जेवढं माझा व्यवसाय केलाय त्या व्यवसायातला एकही रुपया मी माझ्या संसाराला लावला नाही.
हा.
ज्या पक्षात होतो त्या पक्षासाठीच मी खर्च केला. मग तो शेतकरी कामगार पक्ष असो किंवा इतर आताचा भारतीय जनता पार्टी असो, काय आम्ही कधी त्यांच्या कोणाकडून अपेक्षा नाही केली.
हम्म. पक्ष. हम्म, हम्म, हम्म.
लढायचं आहे, पक्षासाठी करायचं आहे, पक्ष मोठा करायचा आहे, पक्ष बळकट करायचा आहे, आमदार निवडून आणायचा आहे, खासदार निवडून आणायचा आहे.
हम्म.
मग आज आमचा विचार केला पाहिजे ना. म्हणून आज माझ्यासोबत जे आहे, माझ्यासोबत जनता आहे.
हम्म.
जनतेला मा ज्या माझ्या वेदना आहेत त्या जनतेला कळत कळत आहेत.
हम्म.
मी रडून तुम्हाला कुणालाच काय मागणार नाही ना, रडायचं कशासाठी?
नाही, बरोबर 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 बरोबर.
मी लढणारा कार्यकर्ता आहे, लढत राहणार मी, काय लढत राहणार शंभर टक्के.
हम्म, हम्म. लढत अं, आबासाहेबांनी पण एक आपल्याला गोष्ट शिकवली की आपण लढत राहिलं पाहिजे, कुठेही कमी नाही पडलं पाहिजे, जनतेसाठी आपण लोकांसाठी आपण रात्रंदिवस काम केलं पाहिजे.
हा.
तुम्हाला ह्या सगळ्या राजकारणात चाललेल्या कशा पद्धतीनं पुढच्या काळात राजकारण झालं पाहिजे, नेत्यांनी सुद्धा कसं आपण राहिलं पाहिजे, ह्यासाठी तुम्ही नेत्यांना तुम्ही काय सांगू शकता का? तुम्हाला वाटतं का आपण नेत्यांना काय सांगावं?
<laughs> <laughs> मी मी कार्यकर्ता आहे आणि नेत्यांना सांगण्या इतपत माझी स्वतःची योग्यता नसेल असं मी समजतो. पण एक तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून मी सांगतो, जर तुम्ही स्थानिक पातळीच्या ज्यावेळी निवडणुका असतात त्यावेळी सरपंचकीच्या असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असू द्या, यावेळी तुम्ही सगळे नेते जसे एकत्र येतात, बरोबर आहे?
हा. हम्म. जिल्हा परिषद असू द्या. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही काय एकत्र येता तर आपले आपल्या खिशाला कात्री लागते म्हणून, बरोबर?
हा, त्या निवडणुका म्हणजे खूप कात्री लावून खर्चाचं खर्चाचे काम असतं सगळं.
हां, खर्चा खर्चाच्या निवडणूक. मग प्रत्येकाने तुम्ही विचार काय करता, आयला इथं आपला खर्च होणार आहे काय, बरोबर आहे का, म्हणून तुम्ही एकत्र येता.
हा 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 हा.
मग माझा एक ह्या सगळ्या नेत्यांना,
हम्म.
जर तुम्हाला सांगोला तालुक्यातील जनतेचे पैसे वाचवायचे असतील, यांचं यांच्या यांना सगळ्यांनी मिळून न्याय द्यायचा असेल, सगळ्यांनी मिळून तुम्ही जर कायमस्वरूपी एकत्र राहिले तर या तालुक्याचा किती मोठा विकास होईल काय, हे जर तुम्हाला जनतेचा हेवा वाटत असेल, या तालुक्याचा विकास करायचा असेल तर माझं तुम्हाला सगळ्या नेत्यांना चॅलेंज आहे काय, की बाबा तुम्ही येणारी दोन हजार एकोणतीसची विधानसभा काय, तुम्ही चौघांनी बसायचं, एक उमेदवार काढायचा काय, चौघातून एक काय, आणि तोही अपक्षमधनं काढायचा काय, देऊ नका तुम्ही पक्ष, तुम्हाला पक्षाची बंधनं आहेत, बरोबर आहे का?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हा. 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 हा, चौघातून एक. हा. हा. हा, पक्ष द्यायचा नाही. हा. हा हा, बरोबर बरोबर.
एक माणूस काढा, तोही अपक्ष म्हणून काढा आणि त्याला अख्खा तालुका मतदान करेल, डोक्यावर घेईल काय, किंवा मतदान राहू द्या, अपक्षच निघतोय ना, बरोबर आहे का, बिनविरोध निघतोय, मताचा विषयच नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हो, बरोबर. बिनविरोध बिनविरोध.
ह्या सांगोला तालुक्याचं किती मोठं नाव होईल, करा ना, हे तुमच्यानं होतंय?
हम्म. हम्म.
हे हे होत नाही. हे फक्त ज्यावेळी कार्यकर्त्याच्या निवडणुका येतात त्यावेळी तुम्ही तुमच्या खिशातले पैसे जातात, खिशाला कात्री लागते, म्हणून तुम्ही कार्यकर्त्यांची जी मांडलेली आज आबरू आहे ना काय, ही आबरू एवढी सोपी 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 नाहीये.
हा. हा. हम्म, हम्म, हम्म. जनता सहन करत नसेल, जनताही सहन करत नसतील.
तुमच्यासाठी डोकी फोडलेत, तुमच्यासाठी रक्त सांडलेत, तुमच्यासाठी केशी अंगावर घेतलेत लोकांनी काय, तुमच्यासाठी वाटल ते केलंय, तुमच्यासाठी रात्रंदिवस सतरंजा उचलल्या आहेत कार्यकर्त्यांनी.
हो हो. बरोबर.
आजही गावागावामध्ये फिरताना आजही एखाद्या नेत्याचं नाव घेतलं तर तो म्हणतोय तो माझा नेता आहे, माझ्या नेत्याला काय बोलू नको.
हा. हो.
घराघरामध्ये अशा गोष्टी वाढ वाढवून ठेवल्या आहेत. ह्या जर तुम्हाला बदलायच्या असतील काय, तर माझं जनतेला सांगणं आहे,
हम्म, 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 हम्म. हा.
तुम्ही वेळीच या गोष्टी प्रत्येकाने सावध होणं गरजेचं आहे.
सावध. बरोबर.
काय, मी नेत्यांना नावं ठेवत नाही आणि मी कधीही ठेवत नाही आणि मला ठेवायचे पण नाहीत, आणि माझे सगळ्याबरोबर चांगले संबंध आहेत काय, मला नेत्यांना नावं ठेवायचे नाही.
बरोबर. बरोबर.
माझ्यावर झालेला जो अन्याय आहे काय, ह्याची वाचा मला फोडायला नको.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
हां, का मी रडत बसू, मी घरात बसू?
नाही. हम्म, हम्म.
मी फक्त कार्यकर्ता नाही ना, मी घडवणारा पण आहे आणि बिघडवणारा पण आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं शंभर टक्के काहीतरी घडणार आहे.
घडणार आहे, शंभर टक्के घडणार आहे काहीतरी.
तुम्हाला शेकाप सोबत जायला तुम्हाला तशा येणाऱ्या का तुम्हाला आवडेल का तुम्हाला?
नाही नाही शेकापचा असा काही म्हणजे कुठल्या पक्षाचा असा अजेंडा माझा पर्सनल असा काही नाही आहे.
अजेंडा नाही आपला. हां.
माझी लोकं ठरवणार मला काय करायचं आहे, मी काय केलं पाहिजे. मी लोकांना विचारणार, लोकांचा सल्ला घेणार.
हां. हां.
काय मी स्वतः वैयक्तिक जरी उद्या मी निवडणूक निवडणुकीमध्ये शंभर टक्के माझा विजय आहे, मी तुम्हाला आज सांगतो, म्हणजे दाव्यानुसार सांगतो, विजय हा उल्हास धायगुडेंचाच होणार, मी आज तुम्हाला सांगतो.
हं, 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 हं. हं. हां. धायगुडे पाटील. हं.
काय
पण तुम्ही निर्णय घेत असताना तुम्ही म्हणता की मी लोकांना विचारून निर्णय घेणार.
शंभर टक्के आता घेतलेला निर्णय लोकांना विचारून घेतलेला आहे. काय मग निवडून आल्यानंतर माझी मला पण मस्ती नाही यायला पाहिजे ना, मी त्या लोकांनाच विचारणार काय करूया.
हं. बरोबर, बरोबर. अ, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायला मला आवडेल की तुम्ही आत्ता ह्या भागातल्या लोकांसाठी काय काय कामं तुम्ही केली आतापर्यंतच्या काळातली तुम्ही?
आज म्हणजे मी तर माझ्या समाजसेवेच्या माध्यमातून काय मी जवळजवळ आठ ते नऊ वर्षामध्ये ना काय ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी कुठं हॉस्पिटलचा विषय असू द्या किंवा एखादी कोणाची भांडणाचा विषय असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, महसूल असू द्या, प्रांतांचा विषय असू द्या, कलेक्टरांचा विषय असू द्या, माझे सगळे शासकीय अधिकाऱ्यांशी माझे चांगले संबंध आहेत.
हं. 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 सगळे शासकीय अधिकारी, शासकीय खाते. हं. हं.
माझ्याकडे विषय आल्यानंतर आत्तापर्यंत नव्याण्णव टक्के रिटर्न गेलेला नाही.
गेलाच नाही.
हा काय माझा मोठेपणा नाही आहे, कारण मी रिलेशन जपलं आहे.
हं. हं, हं.
काय ज्यावेळी पाच वर्ष बापू आमदार होते त्यावेळी पण अधिकाऱ्यांशी माझे चांगले संबंध होते.
हं.
आज आमदार बाबासाहेब देशमुख आहेत तरीसुद्धा माझं त्यांच्याशी रिलेशन चांगलं आहे.
बरोबर.
काय त्यांच्याशी रिलेशन एवढ्यासाठी चांगलं ठेवलं तर माझा स्वभाव आहे तो.
हां. हां.
काय आणि त्या स्वभावात स्वभाव बदलत नाही आणि त्या स्वभावामुळं माझ्या लोकांची कामं आत्तापर्यंत कधी अडले नाही.
स्वभाव बदलत नसतो माणसाचा कधी. हां.
तुम्ही लोकांना ग्राउंड रिपोर्टमध्ये विचारा, काय तुम्हाला ते समजा.
हं, हं, हं.
माझ्याकडे सिंगल जरी माणूस आला, माझ्या माझ्या खिशामध्ये शेवटचा एक रुपया असेपर्यंत मी उद्याचा विचार करणारा कार्यकर्ता नाही.
हं. हां. हां.
माझ्या खिशात एक रुपया आहे ना, तो शेवटचा रुपया जाईपर्यंत मी कधी विचार नाही करत.
हां. हां, हां. नाही, ती जनभावना असते. लोकांसाठी काम करण्याची भावना असते.
हा, फक्त माझा एक स्वभाव काय आहे, तो इतर लोकांना वाईट वाटतो.
हं. हं.
मी स्ट्रेट फॉरवर्ड
राजकारणात स्ट्रेट फॉरवर्ड राहणं सुद्धा गरजेचं असतं की मग.
शंभर टक्के, पण काही लोकांना ते आवडत नाही.
हं. काही लोकांसाठी मग तुम्ही तुमचा स्वभाव बदलू शकता का? किंवा एखाद्याचा स्वभाव जर असेल एखादी गोष्ट, ते बदलणं खूप अवघड असतं त्या गोष्टी सगळ्या.
नाही नाही मी नाही, माझा स्वभाव नाही बदलू शकत.
त्या खूप गोष्टी अवघड असतात त्या.
कसं असतं माहिती आहे का, हे खानदानी गुण आलेले असतात, ते रक्तातले गुण असतात, ते ते बदलत नसतात.
हां. हां, रक्तातले गुण. <laughs> रक्तातले गुण आहेत.
त्यामुळे मला छुप्या गोष्टी असतात ना, काय ते मला सांगत नाही, ते माझ्यापासून लपवतात.
हां, हां.
याला सांगितलं स्फोट होतो, बघा ह्याच्या तोंडात राहत नाही, बघा त्याला, त्यामुळे मला ते सांगत नाही, मी त्याचा विचार करत नाही, मी
हं, हं, हं. हं. तोंडात राहत नाही म्हणजे त्याला मनमोकळापणा म्हणत असतो आपण. त्या माणसाच्या मनात जर काही नसेल एक तर ते राहत नसतं तोंडात
राहत नाही राहत नाही. म्हणून मी इथपर्यंत असाच आलोय साहेब.
हां.
मी स्पष्ट क्लिअर जायचं आहे मला, मला बापूबरोबर जायचं, मी बापूबरोबर गेलो आहे.
हम्म.
काय मला आमदार बाबासाहेब चांगले वाटले, मी बाबासाहेबाबरोबर गेलो आहे.
हम्म. हम्म.
मी शेतकरी कामगार पक्ष शंभर टक्के सोडला, ऐकून घ्या, परंतु मी शेतकरी कामगार पक्ष शेतकरी कामगार पक्षासोबत गद्दारी नाही केली.
हम्म. हम्म.
मी शेतकरी कामगार पक्षाचा डॉक्टर बाबासाहेब देशमुखांना काय स्वतःच्या त्यांच्या आमदारकीच्या खुर्चीवर बसवून मी निघालो.
हम्म. हम्म. हम्म.
काय माझ्या त्यांच्याकडून कुठल्याही अपेक्षा नव्हत्या.
हम्म. हम्म.
काय आणि माझ्या त्यांच्याकडून आजही अपेक्षा नाहीत.
हम्म.
काय मी आजही त्यांच्याकडं, मी आज जर त्यांच्याकडे गेलो आणि मी जर म्हणलो मला तिकीट पाहिजे साहेब, काय तर मला नाही म्हणले नसते, डोक्यात आलं का?
हम्म. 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 बरोबर.
पण माझा पण स्वभाव आहे काय नाही, जिथून आपण आलोय काय त्यांच्या मनात नाही, त्यांनी आपल्याला डावललंय, काय आपण आपल्या ठिकाणी, साहेब साहेबाच्या ठिकाणी.
हम्म. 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 बरोबर, ते ते सुद्धा गरजेचं असतं. अं, आज आपल्यासोबत असे एक व्यक्ती होते जे स्ट्रेट फॉरवर्ड व्यक्ती होते, जे ज्यांचा स्वभाव लोकांना काही गोष्टीतला पटत नाही, परंतु त्या काही गुण अशा असतात की रक्तात असावे लागतात, रक्तात असतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नेता हा एसीच्या गाडीत कधी शोभत नसतो, नेता हा रस्त्यावर आणि लोकांमध्ये शोभत असतो. आज तुम्ही मनमोकळ्या गप्पा मारल्या, तुमची काही नाराजी ती सुद्धा आज तुम्ही बोलून दाखवली, कारण लोकांना हे सुद्धा काही गोष्टी करणं गरजेचं असतं. खूप साऱ्या इंटरनल गोष्टी होत असतात ज्या लोकांसमोर येत नसतात, जनतेसमोर येत नसतात. आज एक आपण आपल्या मनमोकळं केलं तुम्ही आज काही गोष्टींमध्ये सुद्धा. येणाऱ्या काळातला तुमचा विजय हा या भागातला नक्की, हा तुम्ही एक ठाम विश्वास दाखवला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी काही गोष्टी ठरवत नाही, ठरवणार ते माझी जनता ठरवणार, माझे लोक ठरवणार. हा एक जो मोठा विश्वास असतो लोकांच्या मधला, तो लोकांना पाहिजे असतो. लोकांच्या लोकांना अपेक्षा असते की माझा नेता हा मला विचारून करतो, तेव्हा लोक ऑटोमॅटिक आपल्या पाठीमागे येत असतात.
बरोबर.
तुम्ही अनेक मोठ्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही सहभागी राहिलात, तुम्ही अनेक मोठमोठे तुम्ही कामं केली. आबासाहेबांचा जो जुना स्वभाव होता, तुम्ही सह-, सहवास लाभला आणि त्यांचे अनेक विचार आबासाहेबांनी सुद्धा आज आप-, तुमच्यामध्ये दिसत आहेत. आज आम्हाला तुमच्याशी बातचीत करताना InpublicNewsशी तुम्ही आज बोललात, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.